नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात जय महाराष्ट्र, आपलं केबल नेटवर्कवरील आमचं हे न्यूज चॅनल ACT 20. आता पाहूयात शहरातील काही महत्त्वाच्या घटना घडामोडी. शहरातील बौद्धांचं आस्थेचं ठिकाण असलेल्या बुद्धलेणी परिसरातील बुद्धविहाराचं अतिक्रमण हटवण्याची नोटीस बेगमपुरा पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी दिल्यानंतर आंबेडकरी समुदायातून संतप्त भावना व्यक्त झाल्यानंतर पोलिसांनी ती नोटीस मागे घेतली आहे. गैरसमजातून नोटीस बजावल्याचे सांगून ही नोटीस काढून घेत पोलिसांनी दिलगिरी व्यक्त करत शांतता राखण्याचे आवाहन केलं आहे. काल सायंकाळी विविध आंबेडकरी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, वकील, प्राध्यापक, ज्येष्ठ विचारवंत, बौद्ध अनुयायी तसेच आंबेडकरी भीमसैनिक यांनी घोषणाबाजी करत पोलीस आयुक्तालय परिसर दणाणून सोडला होता. अखिल भारतीय भिक्खू महासंघाच्या वतीनं येत्या 7 ऑक्टोबर रोजी बौद्धलेणीस तीर्थक्षेत्राचा दर्जा देण्यात यावा व महाविहार बौद्धलेणीचा विकास करावा, त्याचबरोबर येथे मूलभूत सुविधा उपलब्ध करून द्याव्यात या मागणीसाठी क्रांती चौकापासून विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत एक मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चात जास्तीत जास्त आंबेडकरी समुदायाने सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलं आहे.
आणि या शहरामध्ये बुद्धलेणी आहेत. गेल्या 60 वर्षापासून ऐतिहासिक बुद्धलेणी या ठिकाणी पूजनीय भदंत विश्वनाथ बुद्धजी महास्थवीर यांनी 60 वर्षापासून तिथं उपक्रम सुरू केलेले आहेत. त्या ठिकाणी विजयादशमी की जे नागपूरला विजयादशमी असतं आणि बाबासाहेबांनी नागपूरला दीक्षा दिली, मोठा उत्सव त्या ठिकाणी साजरा होतो. तशाच प्रकारे औरंगाबादमध्येही सुद्धा पूजनीय भदंत विशुद्धानंद बोधीजी यांच्या अध्यक्षतेखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य दिव्य कार्यक्रम त्या ठिकाणी विजयादशमीला होत असतात. 15 ते 20 हजार लोक, लाख लोक त्या ठिकाणी जमतात आणि चांगले कार्यक्रम त्या ठिकाणी होत असतात. दररोज त्या ठिकाणी 5 ते 6 हजार लोक तिथे येत असतात वंदन करण्यासाठी. शांतीचा मार्ग सांगणारा बुद्धविहार आहे. भगवंतांनी सांगितलं बुद्धांनी की शांतीचा मार्ग, त्या मार्गाचं अवलंबन करणारे बौद्ध अनुयायी आहेत. इतर समाजातील, इतर जाती धर्मातील लोकही सुद्धा त्या ठिकाणी येतात. तर जवळजवळ 5 ते 6 हजार लोक त्या ठिकाणी जमतात. परंतु काही होडसळपणा म्हणून ती जी जागा आहे ती काही विद्यापीठाच्या अंतर्गत नाही आहे किंवा फॉरेस्टच्या ह्याच्यामध्ये सुद्धा येत नाही. तरीही सुद्धा जाणून बुजून PI जे काही बेगमपुऱ्याचे PI आहे यांनी तिथं नोटीस लावली. त्या नोटीसवरती आवक जावक नंबर पण नाही आहे, त्या नोटीसवरती तारीख पण नाही आहे. तर हे खोडसळपणा किंवा कुठल्या जाणून बुजून हे करणे हे काही योग्य नाही आहे. म्हणून त्यांनी जे काही केलं असेल हे आता त्यांनी संपावं आणि इथं आता याच्या पुढे त्यांनी असं करू नये.
अरुण, काय म्हणणं आहे नेमकं, मोर्चा निघणार आहे का काय?
कमीत कमी आम्ही बौद्ध समाजाचे हजारो लोक आज CP ऑफिसला आलेलो आहे. आमची मागणी ही आहे की जो बेगमपुरा पोलीस स्टेशनचा PI Jagtap त्यांनी इलिगल, तिचा काही संबंध नाही आहे त्या जागेचा, त्या जागेवर जाऊन बौद्ध अनुयायी त्या बौद्ध विहारावर जाऊन नोटीस लावली. आमची बौद्ध समाजाच्या वतीनं पहिली डिमांड आहे की जो PI Jagtap आहे त्याला एक तर अटॅच करा, नाही तर सस्पेंड करा. नसता येणाऱ्या 8 दिवसामध्ये मंगळवारी बुधवारी आम्ही लाखोच्या संख्येनं बौद्ध अनुयायी मोर्चा काढण्याचा आम्ही समाजाला आव्हान करणार आहे आणि लाखोच्या संख्येनं आम्ही या जगतापला अगर सस्पेंड नाही केलं तर आम्ही रोडवर उतरणार आहे.
पण काय नोटीस आहे?
नोटीस ते जे बौद्ध विहार आहे ते इलिगल आहे, ते अतिक्रमण जी लेणी आहे ती अतिक्रमण आहे असं त्याचं म्हणणं आहे. पण ते अतिक्रमण नसून जेव्हापासून आम्ही पैदा नाही झालो 50-60 वर्षापासून ते बौद्ध विहार बौद्ध लेणी तिथं आहे. बौद्ध लेणीच्या पायथ्याशी बौद्ध विहार भंतीजीने बांधलेलं आहे. ते काय इलिगल नाही, ते लिगल आहे. पण या PIनं जाणून बुजून खोडसाळपणा करून ते बौद्ध विहाराला एक लॉ अँड ऑर्डर निर्माण व्हावं म्हणून या PIनं जाणून बुजून खोडसळपणा केलेला आहे. आमची बौद्ध अनुयायाच्या वतीने आणि भिक्खू संघाच्या वतीने विनंती आहे की त्या PIला एक तर सस्पेंड करा, नाही तर त्याला बडतर्फ करा. ही आमची बौद्ध समाजाच्या वतीने मागणी आहे.
नोटीस आहे का?
जनहित याचिकेच्या द्वारे निकाल देण्यात आला आणि त्यामध्ये ही जी जागा ही काही विद्यापीठाची जागा नसतानाही, विद्यापीठाची मालमत्ता नाही, त्यांच्या मालकी हक्काची जागा नाही, तरी देखील बेनावी निनावी पद्धतीचं नोटीस देणं खरं तरी अत्यंत चुकीचं आहे.
पब्लिक लेडीज
या गोष्टीचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि पोलीस प्रशासनाला अवगत करू इच्छितो. आम्ही एक निवेदन देणार आहोत, नंतर आम्ही विनंती करायला येणार नाही. आम्ही आमच्या पद्धतीनं बौद्ध भूमीला आता जास्त जागरूक करू, सजीव करू, सुशोभित करू आणि आमची बाउंड्री देखील आमच्या हाताने आम्ही तिला नियमित करू.
कुठतरी नोटीस
कारण 1971 पासून ही बौद्ध भूमी आज या ठिकाणी अस्तित्वात असताना 62 वर्ष झाले. आमच्या इथं लाखोचे कार्यक्रम होता. खरं तर शासनाने आता काय बोलावं धोरणावरती की सबंध मराठवाड्यातल्या साऱ्या मंदिराला कोट्यावधीचं बजेट दिलं आणि या ठिकाणी आमचा 15-15, 20-20, 25-25 लाखांचे लोक येऊन या ठिकाणी कार्यक्रम उत्सव साजरे होतात. याला खरं तर तीर्थस्थळ म्हणून बौद्धांचं शासनानं घोषित करण्याची आवश्यकता आहे. ते बाजूलाच राहिलं आणि अशा पद्धतीची नोटीस देणं हे अत्यंत चुकीचं आहे. आणि म्हणून आम्ही आज सारे सारे मिळून CP कार्यालयात जाऊन सर्वात प्रथम पोलीस निरीक्षक जगताप यांना निलंबित करण्याची मागणी करणार आहोत.
आपलं नाव?
माझं नाव दिनकर ओंकार.
क्रांती चौक येथे गेल्या 8 दिवसापासून मातंग समाजाच्या विविध मागण्यांसाठी अक्षय शिंदे या युवकाने उपोषण सुरू केलं होतं. काल विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे यांच्या हस्ते नारळ पाणी देऊन उपोषणाची सांगता करण्यात आली. यावेळी आमदार गोरखे यांनी या संदर्भात आमच्या प्रतिनिधीशी चर्चा केली.
माननीय आमदार अमितजी साहेब इथे आले, त्यांनी आमची भावना समजून घेतली, त्यांचा खूप खूप आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या शब्दाला मान देऊन मी आज उपोषण सोडतो.
संभाजीनगरमध्ये मागील 8 ते 9 दिवसापासून उपोषण चालू होतं. आपण सत्ताधारी पक्षाचे आमदार आहात, तरी समाजाला आपल्या मागण्यांसाठी उपोषण करावं लागतं, काय वाटतं?
नाही, खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं आणि न्याय आणि हक्कासाठी प्रत्येक माणूस आणि खास करून समाजासाठी उपोषण असेल किंवा न्याय हक्कासाठी सर्व गोष्टी करत असतो. आणि अक्षय शिंदे यांनी खरं समाजाच्या काही महत्त्वाच्या गोष्टी होत्या त्यासाठी हे गेल्या 8 दिवसापासूनचं आंदोलन होतं. त्याच्यामध्ये अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न मिळाला पाहिजे, त्याचबरोबर अबकड आरक्षण झालं पाहिजे, अशा स्वरूपाच्या त्यांच्या मागण्या होत्या. आणि त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी या भागातील आमचे पालकमंत्री असतील, अतुलजी सावे असतील, हे स्वतः येऊन गेले. त्यांची या भागातील अनेक कार्यकर्त्यांची विनंती होती की आपणही यावं, कदाचित आपलं ते ऐकतील. आणि आज इथं आल्यानंतर एक समाजाचा प्रतिनिधी म्हणून त्यांनी माझं ऐकलं आणि आज या ठिकाणी उपोषण त्यांनी सोडवलं.
सर, संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेचे, संपूर्ण जनता अण्णाभाऊ साठेंवर प्रेम करते, त्यांना भारतरत्न मिळावा ही संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा आहे. मिळणार का येणाऱ्या जयंतीपर्यंत त्यांना महाराष्ट्र भूषण मिळणार?
येणाऱ्या काळामध्ये आपण जास्तीत जास्त ताकद लावून आणि या भागातील आमचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि इतर सर्व नेत्यांशी चर्चा करून नक्कीच आपला प्रयत्न असा राहील की अण्णाभाऊ साठे यांना येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर भारतरत्न मिळाला पाहिजे.
सर, समाजात दोन गट निर्माण झाले, अबकड वर्गणी वर्गीकरणावरून दोन गट आहेत, प्रकाश आंबेडकर विरोध करतात, याकडे आपण कसं बघता?
हे कसं आहे लक्षात घ्या की आज जो वर्ग खऱ्या अर्थानं सुशिक्षित झालाय किंवा ज्या अर्थाला ज्या वर्गाला आरक्षण मिळालेलं आहे त्यांना आणि आरक्षणाचा फायदा होऊन ते सक्षम झाले, त्या प्रत्येकाला असं वाटत असेल की बाबा आम्ही सक्षम झालो त्यामुळे आम्हाला गरज नाही. पण मला असं वाटतं की जो वर्ग अजूनही वंचित आहे, आज अनेक ठिकाणी महाराष्ट्रात, मग तो मातंग समाज असेल, ढोर समाज असेल, चांभार समाज असेल, अगदी बौद्ध समाज असेल, महार समाज असेल, या अनेक त्यातलाही अनेक एक वर्ग आहे की जो दबलेला आहे आणि त्यांच्यापर्यंत आरक्षण मिळालं नाही. त्यामुळे ह्या वर्गीकरणाच्या माध्यमातून जे आरक्षणापासून अजूनही वंचित आहेत त्यांना या आरक्षणाचा फायदा होईल. त्यामुळं याच्यात दुजाभावाचं काही कारण नाही. छत्रपती शाहू महाराजांनी ज्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा कोल्हापूरमध्ये आरक्षणाची घोषणा केली होती, त्यांनी तर 50% आरक्षण दिलं होतं आणि त्यावेळेस छत्रपती शाहू महाराजांना आरक्षण असावं असं का वाटलं, तर दीन दुबळ्यांना खऱ्या अर्थाने ज्यांच्यापर्यंत ते आरक्षण पोहोचत नाही आणि ते मागेच राहतात, त्यासाठी त्यांनी ते आरक्षण चालू केलं होतं आणि तेच माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुढे नेलं. त्यामुळे हे आरक्षण सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे ही आमची आणि सगळ्याच समाजातील भावना आहे.
धन्यवाद सर.
बरं, विरोधी पक्षाच्या अंतरावरती कार्यालय आहे, मात्र अद्यापही भेट दिलेली नाही. तुम्ही विरोधी पक्षनेते.
विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे यांचं हाकेच्या अंतरावर कार्यालय आहे, त्यांनी या उपोषणाला भेट दिली नाही, याकडे आपण कसं बघतो?
खरं तर याच्या आधी पण मातंग समाजासाठी विरोधी पक्षांनी आज तागायत कुठलेही प्रयत्न केलेले नाही आणि आज त्यांना कळायला पाहिजे होतं की एक मातंग समाजाचा अनुसूचित जातीतला गरीब मुलगा जो स्वतःसाठी नाही तर समाजासाठी झडकतोय आणि समाजाच्या मागण्या मान्य करण्यासाठी या ठिकाणी तो उपोषणाला बसलाय परिवार सोडून, त्यांनी या ठिकाणी यायला पाहिलं होतं. पण मी मागाशी सांगितल्याप्रमाणे की विरोधी पक्ष जे आहे याच अबकड वर्गीकरणाला विरोधी पक्ष नेते आपले वडेट्टीवार यांनी पण विरोध केला होता. त्यामुळं विरोधी पक्षाला कुठल्याही प्रकारचं आरक्षण आणि कुठल्याही प्रकारे मागासवर्गीय जनता असेल, अनुसूचित जनता असेल, त्यांना काही देणं घेणं नाही यातनं सिद्ध होतं.
धन्यवाद सर.
माई पत्रकार संघाच्या वतीनं येत्या 6 तारखेला पत्रकारांचे एक दिवसीय अधिवेशन होणार आहे. एका पत्रकार परिषदेमध्ये या संदर्भात सांगण्यात आलं की अलंकार हॉटेल येथे सकाळी 10 ते 5 या वेळेत पत्रकारांचे राज्यस्तरीय अधिवेशन होणार असून यामध्ये विविध प्रश्नांवर चर्चा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर माजी आमदार, खासदार हजेरी लावणार आहेत. विविध क्षेत्रातील नामवंत व्यक्ती सुद्धा यावेळी पत्रकारांना मार्गदर्शन करणार आहेत.
शेजारी सकाळी 11 वाजताची वेळ आहे, 4 वाजेपर्यंत. तर या अधिवेशनामध्ये औरंगाबाद शहरातीलच नव्हे जिल्ह्यातील वृत्तपत्रामध्ये काम करणारे, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये काम करणारे, माध्यमाचे जेवढे विषय भाषा आहे, मराठी असो, इंग्रजी असो, उर्दू आणि सोशल मीडिया या सर्व क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या पत्रकारांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपली उपस्थिती त्यांनी दर्ज करावी आणि या अधिवेशनाला यशस्वी करावे, जेणेकरून भविष्यामध्ये या संघटनेकडून ज्या मागण्या केल्या जातील, महत्त्वाची जी मागणी आहे महामंडळ व्हावं, सर्वांना एक नंबर रजिस्ट्रेशन मिळावं, त्यासाठी हे सर्वांच्या फायद्याशीर आहे. सर्व पत्रकारांनी इथं उपस्थित राहावं अशी विनंती मी माईतर्फे करतो.
आजच्या बैठकीचं काय नियोजन?
माई MAI अर्थात मीडिया असोसिएशन ऑफ इंडिया या संघटनेची स्थापना एक वर्षभरापूर्वी राष्ट्रीय अध्यक्ष शीतलताई कर्देकर यांच्या नेतृत्वामध्ये झाली आणि ही संघटना कामगार आयुक्तालय मुंबई येथे नोंदणीकृत झालेली आहे. या संघटनेचे जे उद्दिष्ट आहेत, पत्रकारांच्यासाठी महामंडळ व्हावे, शासनाच्या ज्या ज्या योजना असतील त्यामध्ये पत्रकारांना समावेश करून घ्यावे आणि जेव्हा केव्हा पत्रकारावर अन्याय अत्याचार होतील त्यासाठी ही संघटना पुढे येऊन लढत आलेली आहे, लढणार आहे. त्या अनुषंगाने औरंगाबादमध्ये येत्या 6 ऑक्टोबर रोजी राष्ट्रीय पातळीवरील एक अधिवेशन घेण्याचे निश्चित झालेले आहे. त्या अनुषंगाने सर्व तयारी आमच्या राष्ट्रीय अध्यक्षा ज्या आहेत शीतलताई कर्देकर, चिटणीसजी आणि जे आमचे सचिव आहेत डॉक्टर सुभाष सामंत, चेतन काशीकर, कैलास उदमलेजी हे सर्वजण मुंबईला प्रयत्न करत आहेत आणि आपल्या शहरामध्ये हे अधिवेशन यशस्वी करण्यासाठी आपण सर्वांच्या सहकार्याने आपण या अधिवेशनाला कसं एक यशस्वी रूप करू देऊ शकतो त्या दृष्टीने आणि त्याच्या तयारीसाठी आजची ही बैठक सुभेदारी गेस्ट हाऊसमध्ये आयोजित करण्यात आलेली होती आणि हे अधिवेशन आपण निश्चितपणे यशस्वी करण्यासाठी आपल्या जिल्ह्यातील, शहरातील जे मान्यवर आहेत, आमदार, खासदार, मंत्री, महामंडळाचे अध्यक्ष या सर्वांना आपण निमंत्रित केलेले आहे आणि भविष्यामध्येही पत्रकारांना मार्गदर्शन करण्यासाठी कार्यशाळेचे आयोजन करण्यात येणार आहे. वेगवेगळ्या ज्या योजना आहेत शासनाच्या, ज्या खालपर्यंत पोहोचत नाही किंवा पत्रकारापर्यंत येत नाही, तेही आणून देण्यासाठी, मिळवून देण्यासाठी ही संघटना प्रयत्न करणार आहे.
अधिवेशनाची स्थळ आणि वेळ काय असणार आहे?
अधिवेशनाचं जे स्थळ आहे अलंकार हॉटेल पोलीस आयुक्तालयाच्या शेजारी तिथल्या सभागृहामध्ये राहील आणि वेळ सकाळी 11 वाजताची आहे. 11 ते 4 वाजेपर्यंत तिथं आपलं अधिवेशन संपन्न होईल.
प्रमुख उपस्थिती कोणाची असणार?
प्रमुख उपस्थितीमध्ये आपण जसं सांगितलं की राष्ट्रीय आपले कार्यकारिणीचे सर्व सदस्य आणि दिल्लीहून काही पत्रकार येणार आहेत आणि आपण मार्गदर्शन करण्यासाठी पत्रकारांना 3 विषय दिलेले आहेत वेगवेगळे. आजची पत्रकारिता, पत्रकार सुरक्षित आहे का, ग्रामीण आणि शहरी पत्रकार, हे असे 3 विषय ठेवलेले आहेत. त्यामध्ये आपले जे अध्यक्ष आहेत शीतलताई कर्देकर आणि आपले जिल्हा माहिती अधिकारी, आपण त्यांनाही भेटून विनंती करणार, ते त्यांना एक विषय देऊ दुसाने साहेबांना आणि एका विषयावर मी मार्गदर्शन करणार आहे. आणि जे आपण प्रमुख पाहुणे म्हणून जे बोलवत आहोत शहरातले आपल्या अतुल सावेजी मंत्री आहेत, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेब आहेत किंवा खैरे साहेब माजी खासदार इम्तियाज जलील साहेब, या सर्वांना आपण निमंत्रित करणार आहोत. ते येतील असे आपल्याला मला विश्वास आहे आणि तेही आपल्या सर्वांशी हितगुज करतील.
पत्रकारांच्या कामाचे पत्रकारांसाठी काही ठराव मंजूर होणार आहेत का? त्याचं स्वरूप काय असणार आहे?
हा ठराव हे आता ज्या आपला अधिवेशन सुरू होण्यापूर्वी जी कार्यकारिणी आहे त्याची एक बैठक होईल आणि त्या बैठकीमध्ये काय स्वरूप द्यायचं आणि कोणकोणत्या ठराव आपल्याला मांडायचे आहेत त्यावर चर्चा होईल आणि ते समोर येतील, त्यावेळेस ते कळेल.
क्रांती चौक येथे धनगर समाजातर्फे ST मधून आरक्षण देण्यात यावं यासाठी ढोल बजाव आंदोलन करण्यात आलं. यावेळी मल्हार सेनेचे सरसेनापती लहूजी शेवाळे यांनी सांगितलं की सरकारने आमच्या मागण्या गांभीर्याने घेतल्या नाहीत तर निवडणुकीत त्यांना धडा शिकवू.
अरे या सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय, हे पाय असे मुंडकं असं. या सरकारचं करायचं काय? खाली वर पाय. या सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर. देत कसं नाही? अरे देत कसं नाही? येळकोट येळकोट. धनगर समाज एक चुकीचा.
महाराष्ट्रातला धनगर समाज घटनेनुसार अनुसूचित जमातीत असताना महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांनी गेल्या 65-70 वर्षापासून या सवलतीपासून धनगर समाजाला वंचित ठेवलंय. धनगर समाजाला घटनेनं दिलेले हे अधिकार, हे आरक्षण लागू करावं, त्याची अंमलबजावणी करावं म्हणून लातूर आणि नेवासा फाटा येथे गेली 15-20 दिवसापासून आमचे काही धनगर समाज बांधव उपोषणाला बसलेत. सरकार आणि प्रशासन त्या आंदोलनाची दखल घेत नाही, म्हणून सगळ्या महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन मोठ्या प्रमाणावर उग्र स्वरूपाचं करण्याचा निर्णय मल्हार सेनेच्या वतीनं घेतलाय आणि त्याची सुरुवात या ठिकाणी भव्य असं ढोल बजाव आंदोलन, डब बजाव आंदोलन करून या ठिकाणी आपण करतोय. सरकार धनगर समाजाला घटनेनं दिलेले एसटीचं आरक्षण देण्याऐवजी वेगवेगळ्या आदिवासीच्या योजना लावण्याची वल्गना करतंय. चॉकलेट, रताळं आणि गाजर धनगर समाजाला दाखवतंय. ते धनगर समाज राज्यातला सहन करणार नाही. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर अनुसूचित जमातीचं आरक्षण लागू करण्याची अंमलबजावणी करा, नाहीतर येणाऱ्या निवडणुकीमध्ये हा धनगर समाज तुम्हाला माफ करणार नाही. हेच हे आंदोलनातनं आम्ही सरकारला इशारा देतोय.
सरकार धनगर समाजाची लोकसंख्या महाराष्ट्रामध्ये 2 नंबरला असूनही समाजाच्या तोंडाला नुसतं पानं पुसतंय का? राजकीय फक्त त्यांचा उपयोग करून घेतोय का? काय वाटतं?
सध्याचे जे सरकार आहे यांनी तर फक्त धनगर समाजाची दिशाभूल आणि फसवणूक करण्याचंच गेल्या 2-2.5 वर्षापासून चालवलंय. ज्या देवेंद्रजी फडणवीस यांनी 2014 साली आम्हाला निवडून दिल्यास पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला एसटी 15 दिवसामध्ये एसटीचं आरक्षण देतो, पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो, पण त्यांना 5 वर्ष धनगर समाजानं सत्तेत बसवलं.
15 दिवसात आरक्षण दिलं.
मी तुम्हाला या ठिकाणी जाहीर सांगतो, लोकसभा निवडणुकीमध्ये या सरकारचा जो पराभव झालाय याला अनेक कारण असतील, पण त्यातलं प्रमुख कारण आहे धनगर समाजाला आरक्षण न दिल्यामुळं लोकसभा निवडणुकीमध्ये धनगर समाज या सरकारच्या विरोधात मतदान केला. आता विधानसभेच्या अगोदर हा निर्णय नाही झाला तर धनगर समाज तीच भूमिका पुन्हा विधानसभा निवडणुकीमध्ये घेणार आहे.
भावसार समाजाचे संस्थापक महादेवराव तेलकर यांची 170वी जयंती छत्रपती संभाजीनगर येथे उत्साहपूर्ण वातावरणात नुकतीच भावसार समाज क्रांती सेना व AIBK युवा परिषद यांच्या वतीनं सुभेदारीच्या अजिंठा गेस्ट हाऊसमध्ये या भावसार समाजाचे संस्थापक, मुख्य प्रवर्तक तथा समाजभूषण महादेवराव तेलकर यांच्या जीवन चरित्रावर गणेश भावसार यांनी प्रकाश टाकला.
महादेवरावजी तेलकर यांचा हिंगलाज माता की जय, हिंगलाज माता की जय, भावसार समाज क्रांती सेनेचा जय.
हिंगलाज माता की जय. हिंगलाज माता की जय. भावसार समाज क्रांती सेनेचा जय. रावजी तेलकर यांचा जय. हिंगलाज माता की जय. हिंगलाज माता की जय. भावसार समाज क्रांती सेनेचा जय.
या ठिकाणी आपण आपल्या समाजाचे
रावजी तेलकर यांचा जय. हिंगलाज माता की जय. हिंगलाज माता की जय. भावसार समाज क्रांती सेनेचा जय.
या ठिकाणी आपण आपल्या समाजाचे एक प्रेरणास्थान महादेवरावजी तेलकर साहेब यांची आज आपण जयंती साजरी करतो आहोत. आज आपण शासकीय विश्रामगृह या ठिकाणी भावसार समाजातले शहरातले प्रतिष्ठित नागरिक ह्या कार्यक्रमाला उपस्थित आहे. हा कार्यक्रमाचा उद्देश एवढा आहे की समाजाला एक कळालं पाहिजे, समाजाला वाटलं पाहिजे की भावसार समाजामध्ये बी असे युग पुरुष होऊन गेलेले. ही प्रेरणा घेऊन आम्ही आज जयंतीचा कार्यक्रम इथं करत आहोत. त्यांचे ते तर म्हणजे भावसार समाजाचे एक संघटक, म्हणजे त्यांनी जी चळवळ चालू केली, सगळ्यात पहिली चळवळ जर चालू केली असेल, संघटित जर कोणी केलं असेल तर ते महादेवरावजी तेलकर साहेबांनी केली. ही प्रेरणा घेऊन आम्ही आज इथे सगळेजण जयंती साजरी करत आहोत. तर आम्हाला त्यांच्या जयंतीनिमित्त आम्ही सगळे समाज बांधव, भावसार समाज, संपूर्ण भावसार समाज क्रांती सेना, संयुक्त मान AIBK यांच्या आम्ही
गेल्या काही दिवसापासून सगळीकडे जोरदार पाऊस पडत होता, त्यामुळे हर्सुल तलाव उसंडून वाहत होता, ओव्हरफ्लो होऊ लागला. त्यामुळे मुलांना पोहण्याचा आमोह आवरता येत नाही आणि ज्यांना नीट पोहता येत नाही तेही पाण्यात उतरून आपला आनंद पाण्यात उतरून पोहण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र त्यामुळे जीवावर बेतण्याची शक्यताही वाढलेली आहे. हर्सुल तलावावर पोहण्यासाठी गेलेल्या एका मुलाला वाचवण्यात येथील लोकांना यश आलं आहे. तलावातील खोल पाण्यात पोहता येत नसतानाही तो मुलगा उतरला आणि गटांगळ्या खात असताना त्यास बुडण्यापासून वाचवण्यात आलं. पण त्याच्या पोटात पाणी गेल्यामुळे तसेच तो घाबरल्यामुळे मूर्छित होऊन बेशुद्ध झाला होता. त्यास काही जणांनी उलटे झोपून त्याच्या पोटातील पाणी काढले, सोबतच छातीवर आणि जोरजोरात दाब देऊन हृदय आणि फुफ्फुसाला चालना दिली. त्यामुळे थोड्याच प्रयत्नानंतर तो मुलगा शुद्धीवर आला.
अरे आग्या गोडराव, ये आग्या गोडराव, वो आग्या गोडराव जाकीर भाई.
निकाल उसको, इधर निकाल. ए पलटी कर उसकी.
ये आगे खुल रहे उसके आगे खुल रहे, आगे खुल रहे हो भाई, ऊपर लो. क्या बात है जाकिर भाई, बाहर चल. ओ भाई हवा छोड़ो उसको, चलो. वो है क्या बस्ता? चलो है. ये उठ रहे.
अरे
इनको घर पे लेंगे अभी, छोड़ो ना कोई इनको.
अरे भैया, अरे मेरे को बच्चे निकले गया, इनको पूछो ना.
ना भाई.
काय?
उतर. वो भैया आगे ना उसमें.
पेट पे करो, पेट पे करो, पेट पे करो. रुको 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 रुको.
आगा थोड़ा, रुको, उसको रिलैक्स होने थोड़ा.
मला ना वाचो वाचो.
पानी है उसके मुंह में. वो भाई वो करेंगे.
भैया उठा के बिठा रहा उसको थोड़ा.
उल्टा करो उसको. अरे वो बस्ता दो करेंगे, चचा के बाद दे दो तुम. उल्टा करो वो चचा करेंगे.
उल्टा करेंगे जब निकलेगा पानी उसका.
थोड़ा आजू बाजू हवा लगा, उसको हवा लगा.
आगा
आगा आगा आगा, हाँ दबा वैसी दबा. उठ भैया उठ.
चार बार बोला तो मैंने, फिर से गया वो. हाँ गड्ढे में गया तो वो नीचे डायरेक्ट उल्टा होगा तो ये बच्चे ने लाया उसको, पैर उठाया डायरेक्ट.
पहला डूबा वो रिटर्न आ
अरे भाई ने लाया वो
तुमको इधर इधर बोल के इधर जाओ
भाई ने लाया ना, वो जा रहा नहीं.
दवाखाना लो, दवाखाने में लेके चल भैया. इसका बच्चा है
ये कहाँ रहते हैं?
किसके साथ ही है? पहचान का है?
वैशाल ढाबा. तेरा नंबर नंबर याद है क्या? तेरे घर का याद है क्या?
जाओ उसको दवाखाने ले जाओ भैया, पानी आ रहा है, ठंडी है, गरम रखो.
वो भाई उसमें आगा
आगा आगा. दवाखाने ले जाओ भैया.
अरे ये ना साथ में ना उसके, ये साथ में उसके.
अरे अरे हाँ, ये
पहले दवाखाने में ले लो उसको. उसका नंबर याद है क्या देखो?
काही होत नाही, काही होत नाही.
याबरोबरच आजचं हे बातमीपत्र इथे संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातम्यांच्या वेळी. तोपर्यंत पाहत राहा ACT 20 News. नमस्कार.